गोल्या, गोल्याला पकडते आता. काय गोल्याला खायला लागली, गोल्याला खायला लागली, गोल्या गोल्या खायला लागली तुला. गोल्या पळ, गोल्या गोल्या पळ, गोल्या.
अयो.
ओय शपथ गोल्या, अरे तिला देऊन टाकी वेपर्स. तुला वेपर्स खाल्ल्यावर जाणार का?
तिला विचार की मम्मी पप्पा कुठे आहेत तुझे?
मम्मी पप्पा कुठे आहेत तुझे? ए महाराज नसतं भूताला. होय आता भूत चावते त्या म्हण, भूताला मारते ती काय म्हणाव. ए गोल्या मारू ते आईने ना लय चावल. आता काय करणार का पकड.
आम्ही
ए भूत, ए भूत आलं. अयू ए गोल्या गोल्या पर पूर्वी, ए गोल्या गोल्या गोल्याला पकडते. आता काय करणार काय हो का पूर्वीला पकडते भूत. हा? पूर्वीला भूत घरात गेलंय. ओय, ए आई शपथ. हा. ए भूत आलं, गोल्याला पकडते आता. गोल्या होय ए पड पड भूत. भूता काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? वेपर्स. ए पूजा आई वेपर्स मारायला लागली या. ए वेपर्स मागायला लागली गोल्या ती.
ए, नाही, आमच्या घरी ये पर्स.
ओयू आजीच्या अंगावर येते आता, आजीला पकडते. अयू आजी आई आई आई. गोल्या गोल्या गोल्याला पकड. गोल्या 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 गोल्याकडं गोल्या भूताचं गोल्या गोल्या पकडलं गोल्याला. आता काय करणार? ए वर चढली ती, खाली यायला लागली. थांब थांब थांब. तुला काय काय पाहिजे? तुला काय पाहिजे? गोल्या गोल्या ती वेपर्स मागायला लागली. होय गोल्या गोल्या तुझ्याकडे आली. होय होय पळ, पळ. हो, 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 आली आली. हो, हो. ए अगं पूजा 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 भूत आली. अगं ती म्हणते काय पाहिजे विचार तिला, काय पाहिजे?
तुला काय पाहिजे सांग मला.
होय काय म्हणते?
वेपर्स.
कुणी आणलंय वेपर्स?
कुणी आणलं वेपर्स?
मी आणलं. ए मी नाही आणलं वेपर्स, मी कधी आणले या? हा ए तू आणलेलं का वेपर्स? होय शपथ अंगावर येते. गोल्या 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 पकडते, गोल्याला पकडते आता. गोल्या गोल्या पकडते, गोल्याच्या अंगावर बसते आता. काय करणार? हो, गोल्या ए गोल्या गोल्या गोल्याला पकडते आता. काय गोल्याला खायला लागली, गोल्याला खायला लागली, गोल्या गोल्या खायला लागली तुला. गोल्या पळ, गोल्या गोल्या पळ, गोल्या.
अयो.
होय शपथ गोल्या, अरे तिला देऊन टाकी वेपर्स. तुला वेपर्स खाल्ल्यावर जाणार का?
तिला विचार की मम्मी पप्पा कुठे आहेत तुझे?
मम्मी पप्पा कुठे आहेत तुझे? ए महाराज नसतं भूताला. होय आता भूत चावते त्या म्हण, भूताला मारते ती काय म्हणाव.
हे गोल्या मारू त्याच्या आईने ना लय चावल. आता काय करणार का? पकडला आता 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 पूर्वी पूर्वी पूर्वीने मार खाल्ला आता भूताचा. होय भूत, आगाय इकडेच येते सारखं ती. ए ती लपलंय तिथं, लपाय लागले. थांबा, लपलंय. हे थांब थांब थांब, लपलंय लपलंय.
लपलंय काय तिथं?
हा ए अगं बसायला लागली तो तिथं बसली या.
लपतंय काय?
ए ए वेपर्स हो वेपर्स. थांब ए पूजा, वेपर्स कशाला दाखवलं तिला?
ये, सांगितलं वेपर्स दिल्यावर.
वेपर्स आतमध्ये घे त्याला, गोड बोलून आतमध्ये घे. ये म्हणा आतमध्ये बोल.
ये ये भूता, तुला वेपर्स देतो हा.
भूताले भूताले का?
मला सांग कुठनं आली तू?
हे भूता कुठून आली?
वरनं आली. काय पाहिजे तुला? वेपर्स पाहिजे? कुणी आणले वेपर्स?
कोणी आणले?
तुम्ही आता येताना वेपर्स आणले, ही वेपर्सच्या मागं आली.
ए, थांब. वेपर्सच्या माग आली काय तू? हा तोंड दाखव कसलाय तुझं. होयू कशी करतीय? तुझे मम्मी पप्पा कुठे आहेत भूता? ए भूता आरशात बघाय गेली ती स्वतःला. हो स्वतःलाच आरशात बघते आणि कशी करते बघ की. अयो अयो.
अये, असं कसं?
ए गोल्या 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 इकडे इकडे गोल्या. ए ए त्या भूत भूत कोलगेट उतरा काय करायला लागली ती? ए
त्याला वेपर्स पाहिजे. जाती ना आता.
पूर्वीच्या मागे जाऊ नको, आज पूर्वीला पकडू नको. हा वेपर्स दिल्यावर तू जाणार का? कुठं चालली आता तू? कुठं आहे घर तुझं? हा कुठं? होय मग पप्पाला आणि मम्मीला सांगणार आहे का तू? अयो पूजा कसलं तोंड आहे हिचं.
बघा की.
गोले हे कुठं आली ग? आबाळात आली काय तू? तुझं नाव काय आहे? कुठ? ए तू भूत म्हणती कसं बघ की. ए लहा थांब थांब, आरशाकडेच जाते सारखं ती. काय वानगड आहे? होय गोल्या गोल्या.
आहे.
ए हा डान्सिंग लीड आहे काय तू? डान्सिंग लीड आहे तू?
मग डान्स कसा करते तू, दाखव बर.
ए पूर्वी तिथं बसलाय बाई तुम्ही. येईल की तुम्हाला पकडायला. गोल्या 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 पकड. उद्या होय थांब. डान्सिंग लेडी अशी करते, कशी करते डान्सिंग लेडी? हो हो तिथं. ए हा भूता, ए भूता इकडे ये, भूता इकडे ये. हा, आमच्या गोल्या तुझ्या बरोबर नाचायल्यावर तू चावणार नाही ना गोल्याला? गोल्या जा नाचायला तिकडे, तुम्ही पण जावा. हा जावा बघू.
नाचा.
ए भूतासोबत डान्स हो. हाडळ ए हाडळ बघितलं का?
लक्ष देते का ती आरशात स्वतःलाच बघती नसती.
ए भूते हो शपथ भूत.
काय करू? ए, इकडे भूता, आता इकडे बाद झालं, इकडे इकडे. तुझं नाव काय आहे?
भूत.
भूत. आणि पप्पा कुठे गेले तुझं?
गावात.
कसलं भयंकर दिसती. हा केलं होतं, कसलं दिसती.
ही सोले देती.
भूताची चड्डी खाली यायला लागली का? नाही ना? हा गोल्या गोल्या, तुला पकडा येईल बरं का ती. हुयू गोल्या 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 ए, ए. काय वेपर्स गोल्या गोल्या. अयो पूजा पूर्वी. ओ शपथ. हो की ताई, वेपर्स येत नस तुम्ही. तू पेपर्स दिल्यावर जाणार का? हा, वेपर्स दिल्यावर जाणार का? गावाला जाणार का वेपर्स दिल्यावर? नक्की? हा ये मग इकडे चल, इकडे ये, लांब. तू कुठं आली? ही कुठं आली ती? त्या गाडीपासून आली ना? तुझी गाडी आहे का ही? माझी गाडी आहे. मग तू घेऊन जाणार आहे? ही स्कूटी कुणाची आहे? कुणाची आहे?
माझ्या काकाची.
काकाची आहे का तुझ्या? तुझा भूत काका आहे काय? मग
नाही, माझा दादा भूत नाही, मी भूत आहे.
तुझं काका भूत आहे काय?
नाही.
पप्पा पण भूत आहे का?
माझा काका भूत नाहीये, मी भूत आहे.
तू एकटीच भूत आहे? अयो बघू. ए तिकडे कोण आहे? आजी आजी तुला पकडाली. अयो सारखं तुझ्याकडेच येत आहे. आई तुला पकडाल ती. अयो आई तुझ्याकडे यायला लागले ते आतमध्ये. हो को आई, आई तुला चावतोय बहुतेक आता भूत. अगं हो यायला लागले. अयो ए अगं भूता भूत. ओय आई वेपर्स दी जाते. हा वेपर्स दिला जाते, मागे टाकले वेपर्स. ए ती पूर्वी वेपर्स दिला. जाऊ दे जाऊ दे. हा जा जावा भूता जावा. Tata bye bye. आता नाही ना येणार परत ना? नाही का येणार? ए, गेलं. जाऊ दे जाऊ दे. इकडे चल माग. चला बाबा गेलोय भूत, जाऊ द्या.
कुठे चाललं ते भूत?
चालले ते तिच्या घरी चाललंय.